विवाहबाह्य संबंध आणि त्या अपत्याच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने नुकताच दिलेला निकाल याच्यावर आपण मागचे दोन व्हिडिओ केले आणि त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने अजून एक असाच महिला धार्जिणा निकाल दिलेला आहे. आता या प्रकरणामध्ये झालं काय होतं, तर महिलेचं पहिल्यांदा एक लग्न झालं, पण लग्नानंतर त्या दोघांमध्ये काही पटलं नाही. ते न पटल्यामुळे ते विभक्त झाले. पण गंमत म्हणजे त्यांनी रितसर घटस्फोट वगैरे घेतला नाही, तर समझोता करार म्हणजे MOU केला आणि स्वतंत्र राहायला लागले. नंतर ही जी महिला होती ती जिथे राहत होती त्या शेजारी राहणाऱ्या पुरुषाशी तिची मैत्री झाली, प्रेमात रूपांतर झालं. त्याच्यानंतर हा जो शेजारचा पुरुष होता तो तेव्हा विवाहित होता. मग त्याला या महिलेशी लग्न करायचं होतं, म्हणून त्यांनी आपलं जे लग्न होतं त्याचा रितसर घटस्फोट घेतला, ते लग्न संपवलं. त्याच्यानंतर काय झालं की ही महिला आणि हा पुरुष यांच्यामध्ये रितसर लग्न करण्यात आलं, त्या लग्नाची नोंदणी झाली आणि गंमत म्हणजे या लग्नामध्ये सुद्धा नंतर कालांतराने वाद उद्भवले आणि या लग्नामध्ये उद्भवलेल्या वादाच्या अनुषंगाने महिलेने फौजदारी प्रक्रिया संहिता 125 अंतर्गत देखभाल खर्च मिळण्याकरता अर्ज केला. तो अर्ज मंजूर झाला. त्याच्यानंतर त्याच्या विरोधात उच्च न्यायालयामध्ये दाद मागण्यात आली. पण उच्च न्यायालय काय म्हणालं की ही जी महिला आहे तिचं पहिलं लग्न रितसर संपुष्टात आलेलं नाही, साहजिकपणे दुसरं लग्न जे तिचं झालेलं आहे ते झालं असलं, त्याची नोंदणी झाली असली तरी सुद्धा पहिलं लग्न कायम असताना झालेलं म्हणून त्या लग्नाला कायदेशीर ठरवता येत नाही. साहजिकच ते लग्नच कायदेशीर ठरत नाही, त्यामुळे ही महिला या पुरुषाची कायदेशीर पत्नी ठरत नाही. आणि मग कलम 125 मधली तरतूद जी पत्नीच्या फायद्याकरता केलेली आहे त्या तरतुदीचा फायदा या महिलेला देता येणार नाही. आणि मग याच्यानंतर सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागण्यात आली. आता सर्वोच्च न्यायालयाची जी निरीक्षणं आहेत ती आपण एक एक करून वाचूया. Eventually on 25/11/2005 a MOU was executed between the couple dissolving their marriage. Meanwhile, appellant number 1 got acquainted with her neighbor, the respondent, and the couple got married on 27/11/2005. म्हणजे गंमत काय झाली की पहिल्या लग्नाचं मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे MOU वगैरे करून ते विभक्त झाले, नंतर शेजाऱ्याशी तिचे प्रेमसंबंध झाले, नंतर तेही त्यांचे संबंध बिघडले आणि मग respondent then preferred petition under section 12 Hindu Marriage Act, section 7 Family Courts Act, seeking dissolution of marriage dated 27/11/2005. The prayer was allowed by the family court, vide decree dated Amuk Amuk, and the marriage between appellant number 1 and the respondent was declared null and void. म्हणजे गंमत काय झाली, हे तिचं दुसरं लग्न जे होतं ते पहिलं लग्न कायम असताना करण्यात आल्यामुळे नल अँड व्हॉइड म्हणजे निरर्थक किंवा शून्य घोषित करण्यात आलं.
त्याच्यानंतर on 14/2/2006 the appellant number 1 remarried the respondent. This second marriage was registered and certificate to that effect was issued by Registrar of Marriage, Hyderabad on 11/9/2006. म्हणजे पहिलं लग्न नल अँड वॉइड झाल्यानंतर त्यांनी दुसरं लग्न केलं आणि त्याचं मगाशी मी ज्याप्रमाणे सांगितलं तसे त्याची नोंदणी वगैरे झाली. Appellants then preferred an application for maintenance under section 125 before the family court. Family court awarded maintenance to the appellant. Vide impugned order, म्हणजे त्याच्या विरुद्ध जे उच्च न्यायालयामध्ये अपील करण्यात आलं, उच्च न्यायालय त्याच्यात काय म्हणतं? High Court upheld the award of maintenance to the daughter, म्हणजे मुलीकरता जो maintenance चा आदेश झाला होता तो कायम ठेवला, but set aside the award of maintenance to the appellant number 1, म्हणजे त्या महिलेकरता जो देखभाल खर्चाचा आदेश झाला होता तो रद्द करण्यात आला. आता तो रद्द करण्याचं मुख्य कारण काय होतं? The court held that the appellant number 1 could not be considered the legal wife as her first marriage was not dissolved through a legal decree. म्हणजे तिचं पहिलं लग्न अधिकृतपणे किंवा कायदेशीरपणे संपुष्टात न आल्यामुळे तिचं दुसरं लग्न कायदेशीर ठरवता येत नाही, त्यामुळे ती कायदेशीर पत्नी ठरत नाही आणि त्यामुळे तिला कलम 125 अंतर्गत काहीही मिळणार नाही. त्याच्यानंतर हे प्रकरण गेलं सर्वोच्च न्यायालयात. सर्वोच्च न्यायालय काय म्हणतं? The short question before us is whether a woman is entitled to claim maintenance under section 125 from her second husband while her first marriage is allegedly legally subsisting. म्हणजे सर्वोच्च न्यायालय काय म्हणतं की या प्रकरणात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे, तर एखाद्या महिलेचं पहिलं लग्न कायम असताना तिने जर दुसरं लग्न केलं असेल तर त्या पतीपासनं तिला maintenance म्हणजे देखभाल खर्च मिळेल का, हा आमच्या समोरचा छोटासा किंबहुना महत्त्वाचा प्रश्न आहे. आता पुढे बघा. In the opinion of this court, when the social justice objective of maintenance under section 125 is considered against the particular facts and circumstances of this case, we cannot in a good conscience deny maintenance to appellant number 1. म्हणजे एकीकडे कायदा आणि एकीकडे नैतिकता या दोन्हीचा जर तौलनिक विचार केला तर नैतिकदृष्ट्या या महिलेला देखभाल खर्च आम्हाला नाकारता येत नाही. पुढे तर एकदमच गंमत आहे.
It must be borne in mind that the right to maintenance under section 125 is not a benefit received by a wife, rather a legal and moral duty by the husband. ह्या वाक्याचा तर मला अर्थच कळलेला नाहीये. म्हणजे कलम 125ची तरतूद ही पत्नीच्या अधिकाराबद्दल नसून पतीच्या कर्तव्याबद्दल आहे अशी निरीक्षणं नोंदवली आणि तिचं अपील मान्य केलं आणि त्याला जे खालच्या न्यायालयाने जो देखभाल खर्च मंजूर केला होता तो कायम केला, उच्च न्यायालयाचा आदेश रद्द केला. आता जेव्हा आपण एखाद्या न्यायालयात जातो तेव्हा तिथे निकाल हा कायदेशीर तरतुदीच्या अनुषंगाने येणं अपेक्षित आहे ना. मग तिथे नैतिक बाजू, तौलनिक विचार, सत्सद विवेक बुद्धी या सगळ्याचा संबंध काय येतो? बरं, शेवटचं जे निरीक्षण आहे ते अतिशयच मला गंमतशीर वाटतं. It must be borne in mind that right to maintenance is not benefit received by wife but rather a legal and moral duty owed by husband. म्हणजे 125 हे महिलेच्या हक्कांबद्दल नसून, म्हणजे पत्नीच्या हक्कांबद्दल नसून पतीच्या कर्तव्याबद्दल आहे. अरे पण ते पती पत्नी नाहीच आहेत ना, हे जर तुम्ही ठरवत नाही आहात किंवा तुम्ही असंही ठरवत नाही आहात की ते पती पत्नी आहेत, कारण ते ठरवता येणारच नाहीये, कारण पहिलं लग्न तिचं अधिकृतरित्या संपलेलं नाहीये. बरं, ते सगळं रेकॉर्डवर आलेलं आहे की पहिलं लग्न झालं होतं, त्याचा MOU झाला, त्याच्यानंतर दुसरं लग्न झालं वगैरे वगैरे वगैरे. मग एवढ्या सगळ्या गोष्टी मान्य होऊन उच्च न्यायालयाने जे निरीक्षण काढलं ते माझ्या मते बरोबर होतं की पहिलं लग्न झालेलं आहे, पहिलं लग्न झालेलं असताना दुसरं लग्न झालं, त्याला कायदेशीर मान्यता नाही, म्हणून हिला पत्नी म्हणता येत नाही, म्हणून तिला त्याचे फायदे मिळणार नाहीत. पण आता सर्वोच्च न्यायालयाने हे काय केलं म्हणजे माझ्या आकलनाच्या पलीकडची ही गोष्ट आहे. विशेषतः जी शेवटची लाईन जी मला परत परत वाचून म्हणजे आता काय याच्यावर बोलावं किंवा काय करावं तेच कळत नाही. 125 is not benefit received by a wife but rather a legal and moral duty of husband. आता काय बोलायचं तरी काय याच्यावर आपण? आता wife आणि husband म्हणजे पत्नी आणि पती याच्याबद्दल जेव्हा तुम्ही उहापोह करताय तेव्हा मुळात ते कायद्याने पती पत्नी आहेत का ह्या मूळ मुद्द्याला तुम्ही हातच घालत नाहीये किंवा त्या मूळ मुद्द्यावर तुम्ही निकालच देत नाहीये. बरं, जोवर एखाद्या नात्यामध्ये पती आणि पत्नी हे नातं तुम्ही सिद्ध करणारा निकाल देत नाही, पण तिला पत्नीचा कायदेशीर दर्जा आहे असं गृहीत धरून तिला देखभाल खर्चाचा आदेश देता आहे, म्हणजे काहीतरी विचित्रच प्रकार आहे हा. बरं, असाच फायदा किंवा असाच धार्जिणा प्रकार तुम्ही पुरुषांच्या बाबतीत करणार आहात का? तर तसं आपल्याकडे होणार नाही. आणि माझं असं म्हणणं नाहीये की महिलांच्या बाजूने निकाल होऊ नयेत किंवा पुरुषांच्या बाजूने निकाल होऊ नयेत. माझं काय म्हणणं आहे, जो स्थापित कायदा आहे, जी कायदेशीर तरतूद आहे, त्याच्या अनुषंगाने तुम्ही निकाल द्या. मग ती नैतिक बाजू आणि सत्सद वेगबुद्धी आणि तौलनिक विचार या भानगडीत पडूच नका ना.
कायदा हा आहे, या कायद्यानुसार हा निकाल मिळेल, याचं जे काही तुम्हाला जे काही बरं वाईट वाटायचं ते वाटो. सर्वोच्च न्यायालयाकडनं अशा प्रकारचा निकाल आम्हाला अपेक्षित आहे. म्हणजे सगळं खरं म्हणजे बरोबर आहे, हे काय पती पत्नी नाहीत, पण तरी नैतिक दृष्टीने आणि तौलनिक विचार करून आणि सत्सद विवेक बुद्धीने आम्हाला हे करावं असं वाटतं, याला काय अर्थ आहे? ते काय धर्मपीठ आहे का, किंवा ते काय राजदरबार आहे का की तिथे राजाला काय वाटतं किंवा नैतिक किंवा तौलनिक दृष्ट्या काय वाटतं किंवा सत्सद विवेक बुद्धीला काय वाटतं याच्यावरनं निकाल आता न्यायालय देणार आहे का? असं असता कामा नये. नैतिकता, सत्सद विवेक बुद्धी, तौलनिकपणा ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत, नाही असं नाही, पण कायदेशीर तरतुदी या माझ्यामते सर्वोच्च महत्वाच्या आहेत. कायदेशीर तरतुदींच्या आड जर या गोष्टी येणार असतील तर त्याच्याकडे दुर्लक्ष करून कायदेशीर तरतूद जी आहे त्याचाच तुम्ही निकाल देणं अपेक्षित आहे ना. आता कायदेशीर तरतूद अशी आहे पण आम्हाला असं वाटतं, याला अर्थच उरत नाही हो काही. मग तुम्हाला कोर्ट ऑफ law म्हणायचं कशाला? मग ती एक प्रकारे मनमर्जीच झाली ना. म्हणजे प्रत्येक वेळेला सर्वोच्च न्यायालयामध्ये जो न्यायाधीश बसेल त्याला नैतिकदृष्ट्या, तौलनिकदृष्ट्या आणि सत्सद विवेक बुद्धीने काय वाटेल याच्याप्रमाणे आता इथून पुढे निकाल होणार का? आणि तसं होणार असेल तर ही सगळी व्यवस्था टिकेल का हो? कारण कसं असतं, जेव्हा आपल्याला कायद्याचं राज्य हवं असतं तेव्हा त्या कायद्यामध्ये आणि त्या अंतर्गत येणाऱ्या निकालांमध्ये थोडीशी तरी सुसूत्रता नको का? तुम्ही आज जो एक निकाल देताय त्याच्याच बरोबर विरुद्ध जर उद्या निकाल द्यायला लागलात तर नक्की समजायचं काय? माणसांनी कायद्याचा अर्थ लावायचा कसा? वकिलांनी त्यांना मार्गदर्शन करायचं कसं? कारण मग या सगळ्यातच अनिश्चितता येईल हो. म्हणजे एखादा निकाल किंवा एखादी कायदेशीर तरतूद गृहीत धरून आपण जर पुढे जायचं ठरवलं आणि त्यावर जर असे निकाल येणार असतील तर मग त्या कायदेशीर तरतुदीला काही अर्थच उरत नाही. मग असं, मग ती महिला असो किंवा पुरुष असो, तिच्या कुठल्याही कृत्याला जर तुम्ही पाठीशी घालणार असाल आणि त्या बाजूने जर निकाल देणार असाल तर मग कायदेविद्या रद्दच करून टाका ना. मग एक ठरवून टाका की आपल्याकडे स्त्री दाक्षिण्य आहे, कायम महिला धार्जिणे निकाल मिळतील, तुम्हाला ते पटो किंवा न पटो. उगीचच कायद्याचं राज्य, सगळ्यांना कायदा समान, ही नाटकं हवीतच कशाला? मला तरी किमान हा निकाल काही पटलेला नाहीये. कारण निकाल देताना सामाजिक, नैतिक, सत्सद्विवेकबुद्धी, तौलनिक विचार हे सगळं बाजूला ठेवून तरतुदीच्या अनुषंगाने निकाल आला पाहिजे, तो कोणाला आवडो किंवा न आवडो. किमान माझं वैयक्तिक मत तरी असं आहे. या सगळ्या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आपल्या कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. धन्यवाद.